माथेरानमध्ये हात रिक्षा ही अमानवीय प्रथा असल्यानं या चालकांचे ई रिक्षाद्वारे पुनर्वसन करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिले. या आदेशाच्या पार्श्वभूमीवर सहनियंत्रण समितीनं नेमलेल्या उपसमितीच्या वतीनं माथेरान इथं ई रिक्षांबाबत जनसुनावणी आयोजित करण्यात आली होती. या जनसुनावणीला नगरपरिषद प्रशासन, सामाजिक संस्था, व्यापारी व पर्यटनाशी संबंधित संघटना, हॉटेल व्यावसायिक, महिला संघटना, शैक्षणिक संस्था, श्रमिक रिक्षा संघटना तसंच विविध भागातील स्थानिक उपस्थित होते. सुनावणी दरम्यान विविध संस्थांनी सध्या सुरू असलेला वीस ई रिक्षांचा पायलट प्रकल्प अपुरा असल्याचं मत व्यक्त केलं. दिवसा ई रिक्षाचा वापर प्रामुख्यानं विद्यार्थ्यांच्या वाहतुकीसाठी होत असल्यानं पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना ई रिक्षेसाठी तासनतास प्रतीक्षा करावी लागत असल्याचं निदर्शनास आणण्यात आलं. ब्रिटिश काळापासून माथेरानमध्ये वाहन बंदी लागू असून अंतर्गत वाहतुकीसाठी घोडे व हात रिक्षांचा वापर केला जात होता. मात्र ई रिक्षा सुरू झाल्यानंतर स्थानिक नागरिक आणि पर्यटकांना स्वस्त, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक वाहतूक उपलब्ध झाली आहे. त्यामुळं ई रिक्षांची संख्या किमान शंभरच्या आसपास वाढवणं अत्यावश्यक असल्याची भूमिका विविध सामाजिक, व्यापारी, महिला आणि पर्यटनाशी संबंधित संघटनांनी मांडली. ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग संस्थांनी ज्येष्ठ व दिव्यांग व्यक्तींना घरापर्यंत ई रिक्षा सेवा देण्याची मागणी केली. शैक्षणिक संस्थांच्या प्रतिनिधींनी कमी ई रिक्षांमुळे विद्यार्थ्यांना गर्दीच्या रिक्षातून प्रवास करावा लागत असून सुरक्षेच्या दृष्टीनं ई रिक्षांची संख्या तातडीनं वाढवण्याची गरज व्यक्त केली. विविध वसाहती आणि डोंगराळ भागातील रहिवाशांनाही सर्व भागांना ई रिक्षा सेवा मिळावी अशी मागणी केली. श्रमिक रिक्षा संघटनांच्या वतीनं हातरिक्षा चालकांचे ई रिक्षांद्वारे पुनर्वसन करावे तसंच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करून उर्वरित ई रिक्षा सुरू कराव्यात अशी मागणी करण्यात आली. माध्यम प्रतिनिधींनीही ई रिक्षांची संख्या वाढवणं ही काळाची गरज असल्याचं मत मांडलं. एकूणच जनसुनावणीतून माथेरानमध्ये ई रिक्षांची संख्या वाढवण्याबाबत सर्व स्तरातून ठोस आणि एकमुखी भूमिका समोर आली असून स्थानिकांच्या मागणीनुसार प्रशासन आता कोणता निर्णय घेतं याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. Dinesh Sutar, Maharashtra news twenty four.